मी पहिल्यांदा कुठल्या पक्षाच्या अध्यक्षाचं नाव घेऊ या विचारात होतो. महायुती आहे, महायुतीमध्ये उमेदवार एकच आहे, तो भारतीय जनता पार्टीचा आहे. त्यामुळं पहिल्यांदा मी शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्षांचं नाव घेतो. उगच करवले लग्नात नाराज व्हायला नको म्हणून. सचिनजी मुळे, कुंडलिकरावजी खांडे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी मस्के आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आबा, आपली आयुष्यच नाराजी काढण्यात गेलेलं, त्यामुळे तुम्ही शेवट राजेश्वर आबा, इथं उपस्थित सन्माननीय रामजी कुलकर्णी, माझे मित्र अनिलदादा जगताप, नारायण बाप्पा शिंदे, आप्पासाहेबजी मतकर, आदरणीय रामकृष्णजी बांगर साहेब, आले बसले, सगळं आमचंच आहे म्हणले आणि निघून गेले ते आडसकर साहेब, सन्माननीय माझे जीवलग सहकारी विजयसिंहजी पंडित, मोहनरावजी जगताप, अशोक आबाडक, माझे जीवलग सहकारी सन्माननीय डॉक्टर योगेशजी क्षीरसागर, विलासजी काळुंके, इथं उपस्थित पी टी चव्हाण सर, अनिलरावजी तुरुकमारे, माधवरावजी निर्मळ, बबनरावजी गवते साहेब, अविनाशजी नाईकवाडे, इथं उपस्थित प्रत्येकाचं नाव घेऊ शकतो, पण मला आज परवानगी द्या, मला सगळ्यांचे नावं घेऊ द्या आणि तेवढ्यावरच भाषण संपू द्या, कारण असा इथं एकही माणूस नाही की ज्या माणसाला मी नावानं ओळखीत नाही. बरे रामभाऊ, प्रकाशराव, बरोबर आहे का? बाबूजी आहेत, सुनील तात्या सुद्धा आहेत, कोण नाही, सगळ्याला ओळख. पण सर्वांची माफी मागून मुरली बाप्पा आहे, लय दिवसांनी भेट झाली, निळूभाऊ आहे, बस सगळेच घ्यावं.
व्यासपीठावर उपस्थित सर्व महायुतीच्या घटक पक्षातले सन्माननीय नेते आणि आज या मेळाव्याला इथं उपस्थित असलेल्या महायुतीच्या मायमावल्या, महायुतीतील घटक पक्षातील सर्व वडीलधारी मंडळी आणि मोठ्या संख्येनं महायुतीला आणि आपल्या खासदाराला तिसऱ्यांदा विजयी करण्यासाठी मोठ्या उत्साहानं आलेल्या माझ्या तरुण भावानो, बहिणीनो आणि इथं उपस्थित माझ्या पत्रकार मित्रांनो.